लोकसहभागाच्या माध्यमातून देशाला पुढे नेण्यासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधानांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. तीस सप्टेंबरपूर्वी अघोषित संपत्ती जाहीर केल्यास कोणतीही कारवाई नाही, पंतप्रधानांची ग्वाही. पुण्याच्या चौदा प्रकल्पांचा प्रारंभ करत स्मार्ट सिटी पथदर्शी मोहिमेचं पंतप्रधानांच्या हस्ते काल उद्घाटन. स्मार्ट सिटी योजना ही जनतेच्या मनातलं आदर्श शहर घडवण्यासाठीची चळवळ असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जबाबदार प्रशासन, माफक दरात सेवा सुविधा, रोजगार आणि सर्वसमावेशक विकास या चार स्तंभांवर स्मार्ट सिटीची संकल्पना राबवणार मुख्यमंत्री. राज्यातल्या शेतकऱ्यांना सौरवीज आणि विजेची बचत करणाऱ्या पंपांसाठी भरीव अर्थसहाय्य देणार पियुष गोयल. काश्मीरमधल्या पंपोरमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार, आठ जवान शहीद. पाच दिवसांच्या चीनच्या दौऱ्यावर असलेले वित्तमंत्री अरुण जेटली यांनी घेतली चीनचे वित्तमंत्री लाऊ जिवेई यांची भेट. सुखोई विमानावर ब्राह्मोस क्षेपणास्त्र बसवण्याचा प्रयोग यशस्वी, भारतानं लष्करी सिद्धतेच्या दिशेनं टाकलं ऐतिहासिक पाऊल. परस्परांमध्ये कितीही शाब्दिक युद्ध झालं तरी शिवसेना आणि भाजपा सत्तेला चिकटून बसतील, शरद पवार यांची खरमरीत टीका. धनगर समाजाची माहिती जमा करण्याचं काम सुरू असून धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न लवकरच सुटेल, आमदार रामहरी रुपनवर यांचा विश्वास. दुष्काळासारख्या संकटावर मात करण्यासाठी सरकारी मदतीची वाट न पाहता समाजानंच लढाई उभी करायला हवी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं मत. मुंबईत मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक. मराठी नाट्य चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते राघवेंद्र कडकोळ बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित. सामाजिक क्रांतीचे थोर उद्गाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन.
भारताची धावपटू द्युती चांद रिओ ऑलिम्पिकच्या शंभर मीटर स्पर्धेसाठी पात्र.